कैदी आतमध्येच आहे, तडफडतोय. हा हवालदार बाहेरनं बघतोय. ह्याच्याकडं नाईटची किल्ली आहे बरं का, अर्जन्सीला उघडायची. ह्याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन जायची गरज आहे. कैदी सांगतायत, हातापाया पडतायत, हा बाहेरनं पॅरासिटामॉल देतोय. याला कसं कळलं समोरच्या कैद्याला ताप आहे म्हणून? त्याने त्याला हात पण नाही लावला. 10-12 फूट लांब असलेला कैदी जो बेशुद्ध अवस्थेत आहे, तो गोळी खाऊ शकतो की नाही हे पण त्याला माहीत नाही. आणि त्यानंतर पहाटे 5 वाजता SOS message जातो, मेजर या लय मोठं लफडं झालं आहे. पहाटे 5 वाजता हा मेजर पुन्हा पोचतो, तेव्हा कळतं बॉडी थंड पडली. इतर वेळी येरवडा जेलमध्ये ॲम्ब्युलन्स मिळत नाही, 100 कारणं सांगितली जातात. कैदी मेला म्हणलं की ॲम्ब्युलन्स ताबडतोब अवेलेबल झाली, रेकॉर्ड बनलं की हा कैदी जिवंत आहे. आणि 31 डिसेंबरला पहाटे घाईघाईने या कैद्याला, जिवंत कैद्याला येरवडा जेलची लाल गेटची आणि मेन गेटची भिंत ओलांडून 7 किलोमीटर डिझेल फुंकत घाईघाईनं ससून हॉस्पिटलला नेण्यात आलं आणि ससूनमध्ये त्याला डेड डिक्लेअर करण्यात आलं.